सुषमा अंधारे यांनी देखील उदय सामंत यांना खोचक टोला लगावलाय. उदय सामंतांना उपमुख्यमंत्रीपद मिळेल असं वाटलं होतं. शिंदेंच्या दबावाचं राजकारण भाजपला पसंत पडलं नाहीये. उदय सामंत आमदारांना घेऊन भाजपसोबत कधीही घरोबा करतील. सुषमा अंधारे यांनी सामंत आणि शिंदेना टोला लगावलाय.
जेव्हा ईव्हीएम आणि सगळे प्रयत्न करून सरकार स्थापन केलं जात होतं आणि त्याच वेळेला मुख्यमंत्री देवेंद्रजी होणार, परंतु उपमुख्यमंत्रीपद जर शिंदे गटाकडे जाणार असेल तर शिंदे उपमुख्यमंत्रीपद स्वीकारणार नाहीत अशा चर्चांना ऊत आला, तेव्हा उपमुख्यमंत्री पदाचे दावेदार आपण होऊ शकतो असं म्हणत उदय सामंत यांच्या उपमुख्यमंत्री पदाच्या महत्वाकांक्षेला धुमारे फुटले होते, हे काही लपून राहिलेलं नाही. Eknath Shinde यांचं वारंवार उठणा मनाना आणि वारंवार रुसण्या फुगण्यातून आपलं दबावतंत्र तयार करण्याचं जे राजकारण आहे ते भाजपला काही फारसं पसंत पडलेलं नाही. अशा काळामध्ये भाजपला जर उदय सामंतांच्या सारखा एक फ्लेक्झिबल चेहरा मिळत असेल, जर अजून काही चांगली ऑफर असेल तर ते शिंदे गटातनं फार चटकन फारकत घेऊन भाजपाशी सुद्धा घरोबा करू शकतात. त्यामुळे अशा फ्लेक्झिबल चेहऱ्याला घेऊन भाजपा निश्चितपणे एका नव्या समीकरणाचा उदय घडवून आणू शकते.